कशी सुरुवात झाली होती? आज सुरुवात होताना लोकसहभागातून प्रतिसाद कसा आहे?
आज DPL Shri Shivaji मित्र मंडळ आयोजित देवराष्ट्रे प्रीमियर लीग वर्ष आठवी, त्याची सुरुवात सर्व मुलांना खेळता यावं, मोबाईलपासून दूर राहावेत आणि ग्राउंडवर त्यांची शारीरिक ॲक्टिव्हिटी वाढावी, देवराष्ट्रेचं याच्या पाठीमागलं क्रिकेट जिवंत राहावं, हा उद्देश ठेवून DPLची सुरुवात झाली. आणि त्याचा एकूण टोटल मुलांचा व बाकी सर्व लोकांचा, बक्षीस लावणाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे DPL वारंवार जसं जसं पुढे जाईल तसं तसं त्याची व्याप्ती वाढत आहे.
आता या स्पर्धेत किती स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे? किती टीम यामध्ये सहभागी झालेले आहेत?
एकूण सहा टीम यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या सहाच्या सहा नवीन टीम आहेत. एकूण 90 मुलांनी फॉर्म भरले आहेत. 90 मुलं आहेत सहभागी.
भरणा होता, जे क्रिकेट देवराष्ट्रामध्ये चालायचं ते क्रिकेट कुठं कुठं कुठंतरी हळूहळू कमी होतंय, बंद पडतंय का काय अशी भीती वाटत होती. त्याचवेळी आपल्या ग्रुप मार्फत देवराष्ट्र येथील सर्व युवकांना गोळा करून देवराष्ट्र प्रीमियर लीगची आपण स्थापना केली आणि एक छोटंसं रोपटं लावलेलं आज त्याचं बघतोय तर आपण वटवृक्षात रूपांतर झाल्यासारखं वाटतंय. त्या भावनेतून लोकनेते कैलासवासी स्वर्गीय बीटी दादा यांच्या स्मरणार्थ ही आम्ही बीटी दादा फाउंडेशनतर्फे आमच्या टीमचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि आम्ही त्यात सहभाग घेतलेला आहे. या टुर्नामेंटमध्ये अतिशय नवीन नवीन दर्जेदार खेळाडू तयार होत आहेत. आज बघायला गेलं तर मोबाईलच्या युगामध्ये ग्राउंडची क्षमता, पोरांची क्षमता फारच कमी झालेली आहे. परंतु या टुर्नामेंटच्या माध्यमातून आज गावातील प्रत्येक आळीतलं, प्रत्येक घरोघरातलं पोरगं आज या ग्राउंडवर दिसतंय, त्याचंच हे फलित म्हणावं लागेल.
Okay, stop.
आठवं पर्व चालू होत आहे आणि त्या प्रवासासाठी मी संघमालक म्हणून संतोष सर्जेराव लोंढे, माझ्या पत्नीच्या स्मरणार्थ, शहीद प्रितंका संतोष लोंढे यांच्या स्मरणार्थ संघाची घोषणा केलेली आहे आणि त्या संघाचे कॅप्टन शशिकांत पुसाळकर उर्फ नाना आणि नाव काय, सागर महिंद पप्पू ह्या दोघांवर आहे आणि त्यांच्यासाठी मी संघमालक म्हणून शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की माझ्यासाठी आणि स्वतःसाठी खेळत आहेत त्यासाठी त्यांना.
प्रीमियर लीग तो पर्व 7 पूर्ण झालं, आठवं पर्व चालू आहे आत्ता.
कृपया शहीद प्रतिका संतोष लोंढे स्पोर्ट देवराष्ट्र या टीमचा एक मेंबर म्हणून खेळणार आहे आणि आमची टीम पाहिलं तसं खूप चांगली आहे. नाना असेल, मी असेल, वैद्य संग्राम असेल, तुमचा पार्थ असेल, शुभम असेल आणि असेल हर्षद असेल, समर्थ असेल, चांगली टीम आहे. कागदावर प्रत्येक जिंकण्यासाठी खेळणार आहे, पण आम्ही 100% जिंकू आणि पहिल्या दुसऱ्यासाठी आम्हीच खेळू हा आम्हाला पूर्णपणे कोणता आहे आणि त्या कोणासाठी आम्ही खेळणार आहे. शेवटी नशिबाची साथ आहे, ग्राउंड नक्कीच साथ देईल असं वाटतंय आणि आम्ही आमच्या टीमसाठी पूर्णपणे, आमच्या मालकासाठी पूर्णपणे योगदान देणार आहे.
पहिली मॅच तुमची किरण तात्या यांच्याबरोबर आहे. किरण तात्यानी तुमची समोर समोर मॅचल्यावर तुमच्या दोघात काटा लढत होत आहे. किरण तात्या बरोबर तुमची मॅच आहे पुढची, त्यात तुम्ही जिंकणार का काय तुमचं आहे काय प्लॅन केलेलं मी त्यांच्याबद्दल?
100% जेव्हा किरण बाहेर खेळायला लागला तेव्हा की पहिल्यांदा आमच्याबरोबर खेळला, त्यामुळं प्रत्येक गोष्टीच्या त्याच्या आम्ही माहिती आहे आम्हाला तो काय करणार काय नाही करणार. त्यामुळं मला वाटत नाही की तो काही मोठी खेळी करेल आमच्या. आणि नक्कीच किरणला आम्ही हरवू, किरणला हरवू आणि नक्कीच पहिली मॅच जिंकू असा फुल कॉन्फिडन्स आहे आम्हाला आणि ते कॉन्फिडन्स आम्ही सार्थ.
आयोजित 2025 पर्व आठवे देवराष्ट्रे या स्पर्धेमध्ये जय मल्हार स्पोर्ट्स देवराष्ट्रे आम्ही या स्पर्धेत भाग घेतलेला आहे आणि आमच्या टीममध्ये सर्वच खेळाडू
राजू.
फलंदाज, बॉलर, बॅट्समन पूर्णपणे चांगले आहेत आणि या स्पर्धेत बऱ्यापैकी पहिला क्रमांक कसा येईल त्याचा आम्ही प्रयत्न करेन आणि 100%
असा फोटो येत नाही. धन्य धन्या ए धन्या तिथलं घे.
ए पोरा कुठे गेला?
यात यश मिळवू देईल एवढं मी इच्छा व्यक्त.
प्रथमतः मी आमच्या मालक सचिन दादा यांचं अभिनंदन करतो. त्यांनी टीम घेऊन आम्हाला उत्कृष्ट पद्धतीचा सपोर्ट केला आहे आणि आमच्या टीममध्ये अतिशय उत्कृष्ट खेळाडू बम, गणेश, संकेत, रोहित अतिशय चांगले खेळाडू आहे आणि यावेळी 100% फायनल मारायचा आम्ही 100% प्रयत्न करणार आणि 100% फायनल ही सिद्धी असणार.
अरुण होनमाने यांच्या स्मरणात जय शिवाजी मित्रमंडळ देवराष्ट्रे यांच्या वतीनं 2018ला पासून हे ते आठवं पर्व आहे या पर्वामध्ये सहा संघांनी देवराष्ट्रामधील भाग घेतलेला आहे आणि सुंदर अशा मॅचेस या यशवंतराव चव्हाण स्टेडियममध्ये पार पाडत आहेत. उद्घाटनाचा सामना फ्लाइंग बर्ड विरुद्ध श्री स्वामी समर्थ मसाले स्पोर्ट देवराष्ट्रे यांच्यामध्ये होत आहे.
अजूनही काही गाड्या मैदानावरती आहेत.
ही लीग आयोजित करण्यात जय शिवाजी मित्र मंडळ आणि गावातील लोकांचा यात
हा दिवसात 6 मॅचेस खेळायचे आहेत. 9:30ला मॅच सुरू व्हायला पाहिजे होती. गाड्या लवकरात लवकर बाहेर काढा.
सहभाग आहे. मी या लीगच्या माध्यमातून उदयोन्मुख खेळाडू पुढे येत आहेत.
पुढं तुम्हाला लेट होणार आहे. प्रत्येकाच्या 2-2 मॅचेस आहेत.
मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि जय शिवाजी मित्र मंडळ यांचे आभार मानतो. ही लीग अशीच पुढं चालू राहावी.
पूर्ण